बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
हा, आमचं बरं आहे.
तुमचं कसं काय?
काय चाललंय?
काय नाही.
काय आहे मडक्यात?
पाणी
पाणी प्यायचे.
नाही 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 नाही.
ते ना.
पाणी चालवलंय तिकडे शेतात, बाया चालत पोस्टात बसलो इथं.
गारे गारे.
पोस्टात चालल्यात काय बाया?
हा,
कोणत्या गावच्या?
इथं हे लांड वाटते.
लांडेवाडीचे का तुम्ही?
त्या मडक्यात पाणी चालवलंय, पोस्टात मग बसलो इथं.
आताची जनरेशन आणि आताची बघा आता घ्या ना.
ये इकडे.
हां.
बघ, याच्यातलं पाच आणि त्याची पाच.
कुठलं पाणी आहे?
नळाचा.
नळा चांगलं आहे का?
हा, पाणी चांगलंय.
हापशीचा त्याच्यात काय नाही.
पिता का तुम्ही?
हम्म.
हा, पाणी आम्ही बेसणार आहे, आम्हाला कोण देईल रे बाळा?
बिसलेरीचं नाही पिते का पाणी? हा,
एवढा दहा रुपयाची वीस रुपयाची हं?
मग इथं नळ सोलर नळ लावलं तरी पाणी सोडीना, त्या सरपंचा नजर पडना,
कोण देईल? आता नळ आणला तरी पाणी नाही नळाला. हे रे आता म्हातारी घेऊन चाले पाणी इकडे शेताकडून इकडे घरी.
आता हे नळ आलाय घरी,
नळ आला पण पाणी कुठे नळाला? हे रे या इथं आणून लागलं ते तिकडे हापचीचा हापसून नळाचा.
पाणीच नाही. म्हाताऱ्या माणसांना कवर जावा दारणं.
आता हे पाणी गहू काढायला गेलं तर पाणी नाही, बाटलीतला पाणी आणत नाही परत.
मग
मग हे रे घेऊन आले मडका.
फक्त नळ आलंय, पाणी नाही आलं.
पाणी नाही आलं.
<laughs> नळ आलाय, पाणी नाही आला.
किती दिवस झाले नळ येऊन?
आता वर्ष होईल.
नळ येऊन वर्ष झाली, पाणी नाही.
हा, आता सरपंचाला निवडून दिला तसा नळ आलं का नाही? मग तसा पाणी या पाहिजे ना झटकीन.
ना
गरपट्या भरायला हे म्हणायचं पहिलं पैसे द्या आणि कुठं काय आलाय पाणी?
पाण्याची पट्टी आता तयार होते,
आता त्या धरणाचं पाणी त्या तिकडे खाली गेला का म्हाताऱ्या तिथवर दिवाया जाते.
घरपट्टी बरोबर पाण्याची पट्टी लगेच घेतात आणि मग पाणी सोडाय काय झालाय, भांडू नाही त्याला सोडू.
हा,
सरपंचाला सांगितलं होतं पाणी सोडाय, त्याची ना आमची गाठच होईना ना तर पक्का कणकावला आता खरंच रे बुवा.
<laughs> आलाय सरपंच का काय झालाय? चला आम्ही चालू आता ये.
कुठे
कणकू नका आता सरपंचाला, कणकू नका.
हा का
मग चार माणसामध्ये कायला कणकवतो?
मग पाणी सोडा ना, आम्ही काय त्याला भांडतो का, शे देतो
<laughs> आता ना बाळा काय करायचं मग पाणी नसले मग नळा का जाताय पाणी पियाला.
आम्ही धरणाचं पाणी खाली गेला तरी आणतो.
अरे सरपंच आलाय आमचा इथं.
आलाय का सरपंच?
मग काय नाही तो सरपंच भारी आहे आमचा.
कोण
ह्यो ह्योच लागत होता इकडे दिली अशी टाकी आम्हाला वर.
हा हा टोपीवर निळ्या निळ्या शर्टवाला. हा हा तुमच्या शेजारी.
आम्हाला या सरपंचाला टाकी इथं वर दिली असती.
हे आता त्या सरपंचा पाठीमागे गेला.
सदस्य का तुम्ही? इथं बस
ए, मी काय बोलत बरं, इथं वर पाणी जर दिला असता तर आम्हाला या डहाणा खाली पाणी आला असता का नाही परत?
कुठे तुम्ही?
हा, नळ चालू केला असता का जर जरा खाली आला असता.
बस बस बस.
आता त्या टाकी दिली खुबीला.
बोला ना.
ते सरपंचाला सांगा समजून.
मग आता
मग.
काय म्हणते त्या?
ते जलजीवनचा पाण्याचा विषय आहे का लाईन मात्र पूर्ण म्हणजे टाकीपासून तर शेवटच्या वाडीपर्यंत पूर्ण झाली, पूर्ण झाले, नळबीळ झालेत, काही ठिकाणी बाकी आहे अजून लाईन व्हायची. पण ठेकेदार काय करतात, उडीउडीचे उत्तर देतात.
का बा आज चालू करू, उद्या चालू करू. तर त्यांचं असं म्हणणं आहे का एक माणूस ठेवा, एक महिनाभर एक महिनाभर पाणी सोडा, पण ते काय परत आले नाही आपल्याकडे, नाही का.
तुमचं ऐकती नाही, ते म्हणतात आमचं ऐकती नाही, काय करायचं
हा, आमचं ऐकतो नाही.
ऐकते नाही तर खरं खरं ऐकतेच नाही.
मोर्चा काढला होता बाहेर कांदा घेऊन.
मग?
नाही मी काय म्हणतो ते इकडं वर टाकी लागत होती साहेब, मग इकडं बा इकडं कुणी काय पाणी येईल असं इकडं वर कसं काय येईल,
मग आता काय करायचं?
नाही नाही, विषय असा झालाय, विषय असा आहे का भिंतीच्या पलीकडं करंजाळवरून लाईन आलेली आणि भिंतीच्या अलीकडं खुबीवरून लाईन आलेली जलजीवनची, त्याच्यामुळे भिंतीच्या अलीकडं.
इकडं असं खाली गेला असता ना.
आपण तुमचं ऐकतीच नाही तर मग काय आता करायचं?
हा
पाणीच पाहिजे ना काही माणसाला.
तुम्ही सदस्य आहे ना ग्रामपंचायतचे,
हा त्यांना सांगतो आम्ही, मग वारंवार सांगतो, सगळं सांगतो, पण ते चुकीचं काम केल्यामुळं पाणी या वाडीला चढतच नाही.
कामच चुकीचं केलंय ते मंजूर.
हा, आणि त्याच्यामुळं मग पाणी येतच नाही ना.
आता घरपट्या आता भरून आता लगेच घरपट्या उचलाय झाल्या.
गरीबटी बरोबर पानपट्टी चालू केली त्यांनी, घे- घेत्यात तुमच्या मनात आणि पाणी नाही.
मग आता
काय लागा तुम्ही पाणीपट्टी घेता?
घेऊच नका ना मग, पाणी नाही तिथं अर्थ नाही.
पानपट्टी आता ते जे शंभर रुपये लागू आहे ना तीच पानपट्टी घेतो. जे जलजीवनची अजून काही पानपट्टी आम्ही घेतली नाही.
कोण आहे ठेकेदार?
ठेकेदार हे
नाही आठवत, कधी भेटलेच नसतील तुम्हाला तर काय आठवत?
नाही नाही रोज भेटतात ते आपल्याला, फोन बी नाही त्यांचा. गीते म्हणून गीते, हा
गीते, काय गीते संपूर्ण नाव काय?
पूर्ण नाव ना माहिती आपल्याला.
बर, येईल का आता पाणी?
आता काय माहिती
किती वर्ष येईल?
आता झालं वर्ष, मग आता अजून वर्ष आता काय आता चालत परत खोदू खोदू लाईन या.
वरच्या
किती कोटी रुपये आले?
एक कोटी काहीतरी ते पंचेचाळीस लाख रुपये.
एक कोटी पाहिलेत का तुम्ही?
आम्हाला काय
नाही बघित
एक कोटी पंचेचाळीस लाख.
आम्हाला काय माहिती कधी पाणी माहिती नाही आम्हाला.
आहे का नाही?
नळाचं पाणी फक्त एक दिवस उडून धावला, एकच दिवस.
हा, एकच दिवस तसं पाणी काय आलं नाही.
आम्ही आहे वाट बघतो आज येईल पाणी आणि उद्या येईल पाणी, अंडा ठेवलाय मांडून.
त्या दिवशी एक माणूस आलता, तात्पुरता सोडला झाला, तसा बंद केला तर आज परत केला.
मग खरं बोलत आम्ही काय खोटं नाही बोलत.
तुम्हीच नियोजन घ्यायचा,
एक दिवस पाणी चालू केलं, सरपंच आला आणि एक दिवस पाणी चालू केलं, म्हणलं दुसऱ्या दिवशी येईल ना. आज चालू केलं मग अशी असते ना पाण्याची, पाणीच नाही आला, मग बसलो मुखातून काय बघ आता.
पूर्ण लाईन नसल्यामुळं पूर्ण लाईन नसल्यामुळं पाणी सोडत नसते.
आणि घरपट्टी भरून दिली. आता काय बघू ना आता.
तुम्हीच नियोजन घ्यायचा आणि एक माणूस ठराविक ठेवायचा, त्याला पगार पुरून भेटत.
कोण आहे सरपंच?
विजय काटे.
त्यांचं बी नाही ऐकत कधी
नाही,
ठेकेदार, ऐकत नाही.
आम्ही काय म्हणत होतो इकडं वर टाके बसवले असे ना कानुच्या इकडं, म्हणजे आमच्या या चारी वाड्या भिजल्या असत्या.
अहो एक कोटी पंचेचाळीस लाख रुपये खर्च झालेत,
आणि झालं तर मग ते पाणी कोणी का गेला एवढा,
मग कुठे गेलं पाणी? एक कोटी पंचेचाळीस लाखाचं पाणी
मग त्यांनी घेतलं का?
पाणी येईल म्हणा, पण मग थोडा वेळच लागणार आहे नाही का. त्यांचे चुकीचं लाईन झाल्यामुळं पाणी चढत नाही.
पर ते खूप गावाला तरी आहे का पाणी?
नाही, खुबीला पण नाही आणि करंजाळाला पण नाही.
वेगवेगळ्या लाईन आहेत का या?
हा, वेगवेगळ्या लाईन. करंजाळाला अलग आहे आणि खरे या खिरेश्वरला अलग आहे आणि खुबीला अलग आहे.
म्हणजे झाले तीन लाख रुपये, ते तीन कोटी रुपये.
मग नाही नाही, अलग अलग पैसे. हा, अलग अलग पैसे प्रत्येक गावाला.
हा, प्रत्येकाला विहिरी खोदून दिल्या असत्या, पैसे वाटले असते लोकांनी.
हा, विहीर पण खोदले. हा हा नाही नाही, त्यांनी बी प्रत्येक गावाला विहीर तशी खोदलेली नाही का?
हा. पाणी आहे का विहीरला?
विहीरला पण
फक्त द्यायचं नाही.
हं, सोडलं नाही अजून.
चला आजी, नाव काय
हम्म. चला. सोनाबाई नागुलांडे.
तुमचं?
माझं आता काय तिने सांगितलं, जा आता तुम्ही इकडं.
सांगा ना.
सांग ना काय तुला काय जमणार?
आता तुम्हाला नाव घ्यायला नाही सांगितलं, नाव सांगायला
त्याची काय लाज आहे?
नाव सांगा त्यांचं पूर्ण.
विचारले.
तिची काय लाज आहे?
काळूबाई नामदेव शेवताने.
बरं घ्या बरं ना, आता एक नाव घ्या.
आपले नाही बाई नाव येत.
<laughs> बरं तुम्ही घ्या.
जिन जिन जिन्यात बसले इन्यात काय चोळे, अंगात गुलाल बांगा जाय पवटीत लावून गा मुठीत, नामाजी पाटील बसलं पंचवटी, मी गेले पाच सुपारी वाटीत.
वा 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 वा, एक नंबर.
मन नाही नाही होय.
नाही येत का? मग नाव घेतलंच नाही होतं का तुम्ही?
नाही नाही, घेतलंच नाही, असाच असाच तोंडी नाव.
असंच.
हा.
चला बाय.
हा.